साहेब नमस्कार. प्रश्न एक होता का नारायणगाव मधून आपण पेपर नोटीसनी जागाचा प्रस्ताव मागवतो, तीन भाऊ कोठारी प्रस्तावाला सहमती देतात, तुमच्याकडे प्रस्ताव सादर करतात, तुम्ही अजूनही नोटीस देऊन आणि दुसऱ्या लोकांचे का घेतले नाही प्रस्ताव?
म्हणजे मला नाही प्रश्नच कळला नाही तुमचा. मी जाहीर निविदा दिली ती, एक मिनिट, अजून मागितलं नाही म्हणजे मी काय लोकांच्या घरी जाऊन त्यांना सांगून प्रस्ताव द्या.
प्रश्न
मी जाहीर निविदा दिली होती, जे जे कोणी जागा हायवेला ज्याची ज्याची असेल, किती पन्नास लोक असो शंभर लोक असो, त्यांनी त्या द्यावे असं मागितलं होतं.
मग त्याला प्रतिसाद नाही ना भेटला, मग आपण परत प्रस्ताव परत नोटीस नको काढायला.
असं नसतं, असं नसतं, असं नसतं.
काय दुसऱ्याचे आहेत ना आले.
वीस सालापासून चालले, दोनदा दिले ना, परत काय
आणि ते कोठारीच नाही, दुसऱ्यांचे आलेत ना ते निविदा.
हो ना, असं आहे. परत कसं एकदा दोनदा दिले
नाही नाही ऐका ना साहेब, तुम्ही चाललंय का? हो काळे साहेब ऐका ना.
वाचतो ना, हो चहा सांगा ना.
अहो काळे साहेब ऐका ना, चहा नंतर घेता येईल साहेब, तुम्ही का उठताय मला समजतच नाही.
हा बोला. हा नाही नाही, अहो एक मिनिट, एक मिनिट, ते नाही परत का दिला नाही आता त्याला उत्तर आता काय द्यायचं?
पत्रकार परिषद घेताय तुम्ही उठता का?
या प्रश्न म्हणल्यावर काय?
अहो तुम्हाला जागा घ्यायची तर तुम्ही फेअर नोटीस द्या ना. जर कोणाचा प्रस्ताव येत नसेल, समजा कोठारीने जर प्रस्ताव पाठवला, अहो कोठारीने घेतला म्हणजे कोठारीची जागा घ्यायची का?
नाही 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 दिली. संचालक मंडळ म्हटलं बस झालं, संचालक मंडळ ठरलं म्हणून. हे बघा, सॉरी तुम्हाला, सॉरी.
अहो, क्वार्टर का दुसऱ्याचे आलत ना.
हे बघा, जाहीर निविदा दिली ती वीस साली दिली ती, ती दिली ती तुम्ही असं जर म्हणायला लागलं त्याला काय माझ्याकडे उत्तर नाही. निविदामध्ये ती दिली होती, जाहीर सांगायला दिली होती, वीस साली दिली ती, परत दिली ती, परत परत नुसतं नोटीस द्यायला नाही. कोणी आले कोठारीचीच घ्यायची का नाही ते प्रस्ताव द्यायला त्याचा विचार केला संचालक मंडळाने.
साहेब आता तुम्ही म्हणताय का माझं सॉरी नाही, थांबा ना, ऐका ना तुम्ही.
सॉरी सॉरी, नाही ते तुम्ही आता त्याच्यावर जर असं म्हणायला लागलं काय करणार आहे?
अहो तो दुसरा प्रश्न तर ऐका, मांजरवाडी रोडलाच जागा पाहिजे का आपल्याला?
हा बोला.
काय नक्की मांजरवाडी रोडलाच जागा पाहिजे का बाजार समिती?
जा मांजरवाडी रोडला नाही, ह्या हायवेला मला पाहिजे, लोकांना सोयीचं पुन्हा नाशिक हायवे आणि हे अष्टविनायक हायवेला इथं पाहिजे. तिथं सगळं पोटेन्शियल जास्त आहे, हायवे जास्त आहे, एक्सपोर्टच्या दृष्टीने सुद्धा, टोमॅटो केचप याच्या दृष्टीने, कोल्ड स्टोरेजच्या दृष्टीने, शिरूरच्या लोकांना सुद्धा इथं कांदा मार्केट याच्या दृष्टीने महत्वाचं आहे, इथं शिरूरची लोक यायला तयार सगळी. अशा दृष्टीने इथं जिथं पोटेन्शियल तिथं
हा ठीक आहे ना, मग येडगावला आपल्याला सरकारी जागा आहे ना गायरान,
द्या ना लगेच. आम्ही केले मागणी, ती पण घेणार आहे.
त्यांनी माग तुम्हाला प्रस्ताव दिलाय देणार आहे,
केलंय केलंय, माहिती घ्या, माहिती घ्या. त्यांच्याकडे पण आम्ही मागच्या मागच्या आठवड्यात मिटिंग केली, जागा मागितली, सगळं पण काढणार आहे. केलंय, मागणी केली.
मग तिथं जागा भेटत होती तर तुम्ही इथं महागडी जागा का घेतली?
अहो तिथं नाही हो, ती पण घेणार नाही, ही पण ही वेगळी आहे, ती पण पाहिजे आम्हाला.
ती पाहिजे, मग ही काय घेतली?
आता ती घेतली, तुम्हाला उत्तर दिले सगळं. तुम्ही असं जे म्हटल्यावर
अहो साहेब तुम्ही अठ्ठावीस कोटीला घेतली जागा, उत्तर द्या नीट. गायरान तुम्हाला फुकट, अहो ऐका हो, फुकट भेटली तर मग तुम्ही काय घेतली?
ती जागा तिथे एक मिनिट थांबा जरा. अहो तुम्ही तर वागल्यासारखं माझ्या तोंडात नका घालू, तुमचं काय जे आहे इकडे.
काय?
एक मिनिट, ही जागा मला जी तुम्हाला मगाशी म्हटलं टोमॅटो मार्केट, कांदा मार्केट, भाजी मार्केटसाठी हायवेला पाहिजे, योग्य पाहिजे. ती मार्केट येडगावची जरी जागा मिळाली तरी त्याच्यासाठी हे नाहीये. तिथे ते काय करायचे, काय युनिट करायचे ते करू. मार्केटसाठी योग्य नाही, संचालक मंडळाला योग्य नाही वाटली म्हणून हे केली नाही. कुठं आम्ही आंबे हातवीला जरी मिळाली तरी आम्ही तिथे घ्यायची किंवा नाही घ्यायची ते सगळा खुलासा केला. का घेतली ते घेतली, तुम्ही म्हणता तिकडंच का घेतली इकडं असं, त्यामुळे मिळतं. सॉरी असं.
अहो टोमॅटो मार्केटला उकळ म्हणजे योग्य नाही ना.
अहो ते तुम्ही नाही ठरवू शकत, आमचे संचालकांनी ठरवलं, तालुक्यातले शेतकरी ठरवलं. चला ओके, चला चला.
अहो त्यांनी बोलू द्या ना मग. अहो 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 साहेब तुम्ही पळ नका काढू साहेब.
नाही तुम्ही ते नाही नाही पळे ना, ए पळे नाही काढत, पळे कशाला वापरता?
अहो शेतकऱ्यांचे अठ्ठावीस कोटी रुपये घालवले तुम्ही.
पळे कसं काय?
अहो प्रश्नाचं उत्तर द्या ना मग.
कसं काय?
अहो प्रश्नाचं उत्तर द्या. ते माईक तरी देऊन जा मग. माईक द्या माईक. हो साहेब माईक द्या चला.
पत्रकार.